लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेस खासदार rahul gandhi नुकतेच महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यांच्या हस्ते कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या दौऱ्यात rahul gandhi यांनी उचगाव येथील टेम्पोचालक अजित तुकाराम संधे यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केली.
नमस्कार.
मेरा नाम अंजनी, मेरा मिस्टर है अजय कुमार संधे. वो आदित्य मेरा छोटा बेटा है और ये बड़ा बेटा अभिषेक.
क्या करते हो? इलेक्ट्रिशियन. आप?
मैं खेती करता हूँ.
ये मेरी बुक 8 साल पहले मराठी में आई थी, अभी अंग्रेजी में जून में आई है.
संधे यांच्या घरामध्ये rahul gandhi पाहुण्यासारखे नाही तर घरातील सदस्य असल्यासारखेच वावरले. rahul gandhi यांनी संधे यांच्या स्वयंपाकघरात जाऊन हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी, तुरीची डाळ आणि भाकरीही बनवली.
और दोनों भाई का हाथ का खाना खाएंगे.
हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी मराठी में, मराठी में चने को हरभरा बोलते हैं.
हरभऱ्याची भाजी.
एवढेच नाही तर त्यांच्यासोबत एकत्र जेवणाचा आस्वादही घेतला. कोणती भाजी आवडली हे देखील त्यांनी हक्काने सांगितले.
ये मुझे सबसे अच्छा लगा.
कांद्याची पात.
ये दूसरे नंबर पे था, इसमें मेरे लिए बहुत ज्यादा मिर्ची थी.
अच्छा, लेकिन सर वो आप सर, लेकिन सर आपने बनाया उसको ऐसा
मिर्ची तो तीनों में थी। वो आपने, मैंने देखा, आपने डाल दिया वो, मैं देख रहा था.
ज्यादा डाल दिया.
तो हम कोल्हापुर वाले ज़्यादा स्पाइसी खाते हैं.
rahul gandhi यांनी तुकाराम संधे आणि अंजना तुकाराम संधे यांच्याशी चर्चाही केली. यावेळी संधे कुटुंबाने भेदभावाचे वैयक्तिक अनुभव आणि दलित किचनबाबतही सांगितले.
कास्ट सिस्टम को देखने का दूसरा तरीका कि जो मुझसे नीचे है उसकी स्पेस की मैं रिस्पेक्ट नहीं करूंगा.
जैसे मेरे गांव में एक अपर कास्ट है, मेरी कास्ट नीचे है, तो वो क्या खा रहा है मुझे पता है, लेकिन मैं क्या खा रहा हूँ उसको आज भी पता नहीं सर.
तो क्या आपको लगता है कि ये सारा का सारा आइडेंटिफिकेशन करने के लिए किया गया है कि पता लग जाए कौन क्या है?
हाँ, हाथ में काला धागा बांधेंगे, समझ आया कि ये बंदा दलित है. ये पुरानी बात बता रहा हूँ मैं, अभी तो नहीं रहा है, लेकिन पिछले 10 साल में बहुत बढ़ता जा रहा है फिर से. खाने के ऊपर से, खाने को धर्म से जोड़ा हुआ है. आप क्या खाते हो इसलिए आप बड़े हो या छोटे हो.